नमस्कार मित्रांनो, फायनली आलोय बघा आज दिघंची मध्ये हनुमान स्टील मध्ये. आता हे पायपा बिपा वजन करायला लागली बघा तिकडं. अ दादा, इथं वजन करायला सोडून कुणी चालला काय? दादा बघायला लागला आमच्या स्वभावाकडं. बोलाय काय जर?
काय बोलायचं? निघाला का दारू प्यायला?
<laughs> जावा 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 जावा. मग तिकडं वाट वाट बघत असेल बघा. आताशी झाले बघा 11 117 किलो. हे आता किलोवर पायपा नाही येते बघा भाई. टाकते दोघ जण टाकते ती. ती पायपा झाडमध्ये घेतलेल्या बघा, मिस्त्री बोलवून घेतलं. हो, हे 2 इंची आहे ना? 2 इंची पायपा खात्रीन द्या बरं का. हा, डुप्लिकेट जर पायपा दिल्या तर काय खरं नाही. हा, जलामल्यापासून तुमच्या दुकानात येतो इथं. काय सडले बिडले टाकू नका.
नाही नाही, कॉलची पाईप ते.
हा, आणि याला एक कलरचा डबा फ्री मध्ये द्यायचा.
देणार की.
देणार की नाही, द्यायच लागल. म्हणजे इथं माल एकदम क्वालिटीचा भेटतोय. आता वरच्या शेडचं ही आपलं पहिलं शेड ही जेवढं जे काय बांधलंय ते हिथनंच नेलंय आपण, विश्वासाने नेतोय. म्हणून त्यांना म्हणलं एक काय कलरचं काय असेल ते द्या तसं. आता हे जवळजवळ मला 7 वाजणार आहे ते हिथंच लोड करायचं. आणि ही खिडक्या सुद्धा ह्यांच्यातनं नेले ते बघा, माहित आहे का?
खिडकी वगैरे समजा आहे.
हा, नेलं की मागच्या आठवड्यातच.
पत्र वगैरे पाहिजे तसं आहे का?
4 बाय 3 बघा, हे सगळं मटेरियल गाच भरलंय, हाऊसफुल आहे लोड. आता काय आल्यापासून काय सरबत सांगितलं नाही, स्प्राईट सांगितलं नाही.
सांगू सरबत.
काय अहो, ते चव्हाण येत नाही, चव्हाण लय खोटं बोलतोय.
काय नाही, एक भाडं होतं, त्याने फोन केला.
येत नाही लवकर.
दिले आता दुसरं.
बघा, इकडं कोटिंगचं पत्र आहे. आपण काय कोटिंगचं घेतलं नाही, आपलं साधं घेतलंय.
घेतलं आपण.
पहिल्या घराचं साधंच आहे, मग ते साधंच आता बिन साधंच. कारण निम्म कोटिंग आणि निम्म साधं म्हणलं का घरात तुमच्या आमच्या आधीच बाजी आहे, पण सगळा बाज्या होऊन बसायचं. त्यापेक्षा आपलं जे आहे ते आपलं साधं. मिस्त्रीला आज बोलवून घेतलं, माप बिप सगळी काढली. घराच्या पाठीमागच्या साईडला सुद्धा पत्र उतरायचं आहे. पहिलं जो घराचं जुनं पत्र आहे ते मिस्त्री म्हणलं कट करतो कुठं कुठं गंजलेलं आणि तेच मारतून जर कमी पडलं तर दोन चार पानं पण अजून न्यायची ती, पण त्याला कमी पडलं तर शेडचं साहित्य आहे अजून शेडचं, ती जाळ्या बिळ्या लय सगळं ओके मध्ये मटेरियल आहे. हे सुद्धा आपल्याला लागणार आहे, पण टप्प्या टप्प्यानं टप्प्यात आणून कार्यक्रम करायचा आहे. गडी कष्टाळा आहे बरं का ती. अहो, ही पायपाची वरतोय का गडी लय कष्टाळा आहे. प्रामाणिकपणे गडी कष्ट करतोय बघा, दिलंच काम नाही. नाही, कष्ट केलंच पाहिजे. कष्ट केलं तर नाही आपल्या पोटाला, नाही तर नाही. कष्ट करायला काय लाजायचं नाही. 18 झाले का?
चॅनल टाका आता.
16 फुटी 6.
शी वजन लिहून घ्या.
हा, वजन बघा.
ना ह्याचं रेट आणि त्याचं रेट मला बरोबर गंडवू नका. माहिती झालं किती झालं? 261.
हा, 261 किलो झाला.
हा, ते पॉईंट धरू नका 4 वरचा. हा हा, हे झालं बघा, पायपा नुसत्या झाल्या बघा 261.
61.
261 किलो झालं बघा. पायपा दणदणीत आहे त्या. मिस्त्री आईला हात काळा झाला की हो.
कॉइलचं आहे पाईप, कॉइलचं पाईप आहे, त्याच्यामुळे ते होणारच थोडं.
हा.
कलर माराय त्याला काय होत नाही.
गंडवू नका बरं का.
नाही नाही, शिक्का आहे, ऑरेंज कंपनी शिक्का आहे.
कुठं आहे शिक्का याचा?
शिक्का आहे की. ए, शिक्का दाखवत आहे ना.
शिक्का दाखवा बरं मला एक.
बरं, इकडे ये, फिरवा पाईप.
एक फिरवा बरं पाईप. ते दुकानदार सारखं शिक्का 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 करते.
फिरवा फिरवा फिरवा.
आम्हाला बघू तर शिक्का नेमका कसला असतोय.
हा, इथं बघा हा, इथं बघा.
हो, कुठं आहे
असाही मार्क येते ऑरेंज कंपनीचा.
असं आहे?
हा.
बरं असू द्या. काय आता तुमच्या विश्वास आहे, शिक्क्या विश्वास नाही बरं तुमच्या विश्वास आहे.
नाही नाही, चांगलं पत्र चांगलं नाही, काय अडचण
गंजले का तुमच्या पत्र उलगाडणार आणि तुमच्या इथं आणून टाकणार.
नाही. नाही, पत्र चांगलं आहे, काय अडचण नाही.
ती बोलवा तेवढं गार काय तर बोलवा. ओ मालक बोलवलंय ना वा इथं आमचं नरड वाळलं म्हणावं, ये म्हणा लवकर.
होय, बोलवलंय.
एका एक ग्लास फ्री दे म्हणावं.
होय, सहा आहे, सहा.
सहा इथं सहा स्क्रू बी सगळं व्यवस्थित.
होय, वगैरे.
एखाद चार दोन डळतं त्यावर कमी देऊ नका. पत्र्याला कलर कसला? हा हा ना बा पत्र्याला कलर.
नाही, पत्रा ऑलरेडी ते कोटिंगचं घेतलं कलर असतो.
आ
याला नंतर बी येते कलर मारायला, काय अडचण नाही. ऑइल पेंट कलर मारायचा आहे. हो, ये चाय घेऊन ये.
हम्म हम्म. चहा नको सरबत, हा, चहा पियत नाही.
सरबत घेऊन या सरबत.
चहा पियत नाही तसलं.
हा, सरबत घेऊन या. हा.
लव ह्याला बुळकं पडते नाही ह्या नाही.
नाही नाही, याच्यात गेल तसं पत्र आहे.
होय.
हम्म. 12 फुटी 4 आहे, 20 फुटी 3 आणा. पण वर चढवा बरं का, अजून चॅनल आहे किरकोळ. अजून 20 फुटी 3 आहे, 22 फुटी 1 आहे, 12 फुटी 4 आहे.
साहित्य भरपूर आहे. सिमेंट पिन बघा 30 पोती सिमेंट आहे. त्यामुळे आता सांगितलं एक गडी आटपाडीतनं यायला लागलाय डमडम घेऊन. कधी येतोय कोण आणता आता वाटच बघायची. पहिल्यांदा डमडम बघायला हा उद्यात आणि पुन्हा वरनं हे पायपा पत्र. आता घरी गेल्यावर गुमटाच आहे, पण आता कोणतरी न्यावं म्हणतो इथनं एका दादा टाकून न्यायचा गाडीत आपला एक दोन. मग इथं तापलं गेलं कान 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 खाली होतंय. आता एकतर अंधार होणार आहे जायला.
टाइल्स वगैरे समजा आहे ग्रेनाइट वगैरे.
न्यायचं आहे, न्यायचं स्टाईल परशी ही न्यायचं आहे सगळं. जवळजवळ ते एक, दोन, तीन, तीन खोल्यात परशी आहे त्या. एक 16 बाय 24 बाय 16ची, त्याला किती परशी लागते बघा. पुन्हा एक 20 बाय 14 आणि एक 30, नाही नाही, 16 बाय 10 एवढी खोल्या द्या. 16 बाय 10ची एक.
10-12 बरंच लागेल.
हां, स्वयंपाक खोली 16 बाय 10 परशी जमवून द्या म्हणजे झालं. आणि एक परशी पहिली मॅचिंग आहे म्हणजे बाहेरच्या कट्ट्यावर काढल्या, त्याला जॉईंटच करायचं. मग त्या त्या फोटो टाकतो तुमच्या ह्याला.
चालते.
त्या मापाची मला घेऊन द्या, उपलब्ध करून द्या. नसली तर तुमच्याकडं असेल जरा ती माळखाडा माळखाडा आहे.
12 ते
फोटो टाक आधी, फोटो टाकले ना जमल की.
ए पोरा, 12 किती?
चार, पाच, पाच आहे.
पाच आहे. कमी करता राव, कमी करू नका बरं का. वाढवा एखादी बरं, कमी करू नका.
ते काय वजनावर आहे आपलं, कमी का जादा वजनावर, ते काय नगावर आहे का?
वजनावर आहे बघा.
समजा काय असेल ते वजनावर आहे.
माल क्वालिटीचा असतो, येत जावा, घेत जावा. कोणाला तर 2 रुपये द्यायचं आहे तर आपलं क्वालिटीचा माल असला म्हणजे विषय संपला.
जर दुसरे
हा, अहो सगळ्यापेक्षा रेट कमी आहे म्हणून तर येतोय तुमच्यापाशी हक्कानं.
तेच घे. आता बऱ्यापैकी येते.
मग आता किती दिवस झाले मी तुमच्यातून येतोय या.
नेले 10-12 वेळा नेले.
मग
22 फुट एक. 2 इंची अँगल दोन.
22 फुटी. ह्या अँगलचं वेगळं वजन आणि पाईपाचं वेगळं वजन आहे ना?
अँगल चॅनल एकच आहे, पाईप वेगळं आहे फक्त.
अँगल आणि चॅनल एकत्र वजन, पाईपच तेवढं वेगळं. पाईपात काय भानगड आहे म्हणजे त्याचा रेट जरा वेगळा असतोय?
पाईप म्हणजे ते कसं आहे माहिती आहे का?
हा.
पाईपात क्वालिटी असते, लोखंडात एवढी क्वालिटी नाही ना.
असं आहे काय?
हा.
आमच्यातच क्वालिटी नाही म्हणायचं. हा.
पाईप याच्यापेक्षा अजून भारीतले अपोलो वगैरे घेतला, टाटा वगैरे घेतला, अजून याच्यापेक्षा दर महाग आहे.
होय.
आता लोखंड जीडीचे घेतल्या तर बी मग महाग आहे याच्यापेक्षा.
हा हा
पण रेग्युलर हेच वापरते लोखंड, हे बी चांगलं आहे लोखंड काय.
गंजून म्हणजे झालं.
नाही नाही, कलर मारा, काय अडचण नाही त्याला. ऑइल पेंट दोन अँगल टाका, 2 इंची दोन अँगल.
तर चालू आहे मित्रांनो, बघा हो काय दुपार धरणं माझ्या मागे यापच लागले. काल आलो बाळू मामासनं, झोप नाही डोळ्याला. हे आज न्यायचं आहे, उद्या काय पण करून खड्डं काढून ती डांब रवून घ्यायचं आहे. म्हणजे 4 दिवसात आपल्याला पत्र पडतंय, प्लॅस्टर बेस्टर करून ओके करायचं आहे. तर चला.